वुमन्स वर्ल्ड कप 2025. मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये महिला विश्वचषक होणार आहे. हा वन डे विश्वचषक असणार आहे. तर भारताचे त्या वर्ल्ड कपचे वेळापत्रक जाहीर केले आहे. हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये खेळला जाणार आहे. तर आपल्या भारतीय महिलांचे वेळापत्रक ही जाहीर झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या देशामध्ये केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये महिला वर्ल्ड कप होणार आहे. हा वन डे वर्ल्ड कप असणार आहे. हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या देशामध्ये होणार आहे. हा वर्ल्ड कप हायब्रिड मॉडेलमध्ये होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांचे युद्धामुळे पाकिस्तान भारतामध्ये खेळण्यास येणार नाही, त्यामुळे हा वर्ल्ड कप हायब्रिड मॉडेलमध्ये खेळण्यात येणार आहे. पाकिस्तानचे जे सामने आहेत ते श्रीलंकेमध्ये होणार आहेत आणि इतर जे सामने आहेत ते भारतामध्ये होणार आहेत. तर आपण पाहूया भारताचे सामने केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळले जाणार आहेत. तर भारताचा पहिला सामना 30 सप्टेंबरला भारत विरुद्ध श्रीलंका हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर भारताचा दुसरा सामना 5 ऑक्टोबरला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना कोलंबोमध्ये खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 9 ऑक्टोबर रोजी भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका विशाखापट्टणमच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर 12 ऑक्टोबरला भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर 19 ऑक्टोबरला भारत विरुद्ध इंग्लंड इंदोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर 23 ऑक्टोबरला भारत विरुद्ध न्यूझीलंड गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. 26 ऑक्टोबरला भारत विरुद्ध बांगलादेश बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. 29 ऑक्टोबरला पहिला सेमीफायनल सामना, 30 ऑक्टोबरला दुसरा सेमीफायनल सामना बंगळुरूमध्ये, 2 नोव्हेंबरला फायनल सामना होणार आहे. जर पाकिस्तान फायनलसाठी पात्र ठरले तर फायनल कोलंबोमध्ये होणार आहे, नाहीतर बेंगलोरमध्ये फायनलचा सामना खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे 2025 महिला वर्ल्ड कपच्या मालिकेचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची वुमन टीम आपला वर्ल्ड कप जिंकेल का? यामध्ये त्यांचे कसे प्रदर्शन असेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.